डायरेक्ट मॉलमध्येच लपाछपी खेळायला चालू केली. आज 22 जानेवारीचा अख्ख्या विट्यात भगवत झेंड, श्रीरामाची भजनं आणि गाण्यामुळे अख्खं वातावरण मंत्रमुग्ध झालेलं. मग मी गप बसतोय, घातली भगवी कपडे आणि मोठ्यानं जय श्रीराम जयघोष केला आणि गप गुमानं परत टीव्ही चालू केला आणि अयोध्यातलं सगळं नजारा बघायला चालू केलं. परत म्हणलं जरा विट्यातलं पण नजारा बघूया की, म्हणून गाडी काढली आणि पप्पांबरोबर गावात गेली. गावातलं नजारा बघितलं आणि विट्या बसल्या अख्ख्या पंचक्रोशीत एकमेव असलेल्या सूर्या मॉलला आलो आणि तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं मॉलमध्ये बेधडक एंट्री मार. पण इथं सिक्युरिटी लय टाईट असते, त्यामुळे माझी सगळी हातार मी घरीच ठेवलेली, त्यामुळे कुणालाच गावलो नाही. पण मॉलची सजावट बघून माझं डोकंच फिरलं, म्हणून मॅटर काय विचारायसाठी पहिला गणपतीच्या पाया पडलो. देवानं पण जरा फिर म्हणजे कळल म्हणून सांगितलं. ऑर्डरनुसार मी आणि आद्यानं मॉलमध्ये फिरायला चालू केलं. तेवढ्याच समोर 26 जानेवारीला मॉलमध्ये प्रत्येक वयोगटासाठी चित्रकला स्पर्धा आणि बायकांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे ही खबर कळली. पुढे एक्स्ट्रा माहिती घ्यायसाठी जरा धडपड धडपड केली आणि आतल्या माहितीनुसार मॉलमध्ये समृद्धी मार्टच्या ठिकाणी वाण लुटालुटीचा आणि बायकांचा हलव्याचा दागिना घालून फोटोशूटचा पद्धतशीर कार्यक्रम आहे हे कळलं. तवर आद्या फोटो काढायसाठी पकापाशी गेला, पण माझ्या डोक्यात वेगळंच होतं. आद्याचा फोटो न काढताच मी लपाछपी खेळायला चालू केलं आणि माघारी जाताना 26 जानेवारीला चित्रकला स्पर्धेत भाग घेतो आणि आईला हळदी कुंकाला घेऊन येतो म्हणून ठरवलं. अजून माहिती पाहिजे असेल तर कॅप्शन मध्ये नंबर दिलाय, फोन करा.